राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाठीमागं बघितलं का सगळं माराणी गावच्या गाव अशी अठ्ठावीस गावं आहे ती जवळजवळ. हा बारामती तालुक्यात आहे. मी आता कार केली या गावी आलतो पाहुण्याच्याकडं आणि दोपटं बरोबरच होतं, आप दोपटं बरोबरच असतो स्टँड बिंड सगळं. मला आज इथंच एपिसोड बनवून टाकू, कारण कसं आहे पाऊस दोन तीन दिवस झालं रोज येतोय आणि मरणाचा येतोय. हा आता आपल्या स्टोरीकडे वळू. मुंबई सपनांची राजधानी आणि उपाशी न मर मरत नाही माणूस असं म्हणतात तिथे त्या मुंबईत. आपले अनेक सबस्क्रायबर पण मुंबईत आहेत, आपल्या संपर्कात आहेत, तसा काही विषय नाही. कमी जागे जास्त लोक रा राहणारं शहर म्हण शहर म्हणलं की मुंबई, आर्थिक राजधानी सगळं सगळं. पण तिथले बी आता काय उद्योग जायला लागले दुस शेजारच्या राज्यात, असा विषय होतो. जाऊन दे, आपल्याला काय करायचे. आता आपण महत्त्वाच्या विषयावर बोलू. ह्या मुंबईमध्ये डोंबिवली आहे, मराठी माणूस भरपूर आहे आता. आणि आता बी तशी परिस्थिती अशी आहे की गु गुज्जू म्हणजे गुजरात्यांनी, मद्रासींनी आणि यांनी मेन जी मुंबई आहे तिथं बऱ्यापैकी ताबा मिळवलेला आहे. तिथले उद्योगधंदे ताब्यात घेतलेले आहेत. आणि आपला जो भूमिपुत्र आहे, आपला जो मराठी माणूस आहे, हा मुख्य मुंबईपासून थोडा बाजूला टाकला आहे, पार म्हणजे मुंबईच्या बाहेर अशी तिथं त्यांना जागा घेऊन दिल्या काय दिल्या, पण मेन जागेवर जे आहेत ना आज मराठी माणूस आहे तसा, पण कमी झालं प्रमाण त्यांचं, असा विषय. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. मुंबई डोंबिवलीमध्ये श शिवशक्तीनगर आहे आणि ती शिवशक्तीनगर ही बिल्डिंग अशी आहे की बहुतांश आपलीच मराठी माणसं तिथं मराठी बोलणारी, लिहिणारी, वाचणारी. एक शिवभक्त माणूस आहे, तुम्हाला सांगतो, त्याचं नाव आहे किशोर शिंदे. हा किशोर शिंदे शिवभक्त म्हणजे घरांच्या भिंतीनं सुद्धा भगवा आहे. घरात दोन कपाटं, लोकांच्या कपाटांनी एक सँडल बायकोच्या साड्या असतात, एक सॅ एक कपाट किंवा एक सॅ सँडलचं दुसरं कपाट भरलं असतं. ह्याचा वे ह्या जे किशोर शिंदे ह्याची परिस्थिती वेगळी आहे. याचं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा इतिहासकालीन जी पुस्तकं आहेत ना विकत घेऊन, ती काय असं नाही, ती वाचणार, ठेवणार, कुणी लागलं तर त्याला देणार. हेतू असा की महाराज समजावेत. अशी भयंकर गर्दी आणि दर्दी माणसं आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहेत. त्यापैकी एक हे किशोर शिंदे. आणि त्यांची तर वाचनाची आवड होतीच, पण योगायोगाने त्यांना त्यांची जी बायको मिळाली तिचं नाव आहे सुप्रिया शिंदे. ही महिलासुद्धा बिचारी एक नंबर वाचनाची आवड तिला, बी तिला तर ती नवरा चांगला मिळाला आणि एवढी पुस्तकं, पण ती सर्व प्रकारची पुस्तकं वाचायची, म्हणजे अगदी निसर्ग वर्णन असत्यान, प्रवास वर्णन असत्यान किंवा कथा कादंबऱ्या सगळं, पण व्यक्तीवर एखाद्या आणि इतिहासावर सगळी वाचायची. दोघांची आवड एक, पुस्तकावर खर्च भरपूर व्हायचा. आणि एखाद्याला जर मागितलं कोणी की बाबा छावा आहे का तुमच्याकडे वाचायला किंवा शिवचरित्र आहे का, लगेच देणार, घ्या, फाडू नका, तोडू नका, व्यवस्थित वाचा, आणून द्या. म्हणजे पुस्तकाची पण इज्जत ठेवा, असा विषय तो.
अशा प्रकारचं कुटुंब, पण कोणाच्या मनी देणे सुद्धा नव्हतं की त्यांच्या बाबतीत इतकी भयंकर घटना घडेल. आता हे किशोर शिंदे नोकरीला आहेत, वय वर्षे एकोणचाळीस. त्यांची जी म मंडळी आहे, जी बायको आहे ती सुप्रिया शिंदे, त्यांचं वय तेहतीस वर्ष आणि एक मुलगा आहे त्यांना अकरा वर्षाचा, त्याचं नाव श्लोक. हा इंग्लिश मिडियमला शिकायला होता. आणि ती सुप्रिया शिंदे काय करायच्या, ती मुलगा सोडवायचा, साडेबारा वाजता माघारी आणायचा, तिथं ते नेहमीच ठरलेलं असायचं. घरचं क सगळं बघायचं, फावल्या वेळात वाचन करायचं व्यवस्थित. अशा प्रकारे हे कुटुंब जगत असताना, सगळं व्यवस्थित चाललेलं असताना तारीख उजाडली पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस. ही तारीख त्यांच्या आयुष्यातली काळीकुट्ट तारीख अगदी तुम्हाला सांगतो. आणि ह्या तारखेला जे घडलं ते सांगण्याआधी थोडीशी आधी आधीची गोष्ट तुम्हाला सांगतो. जे जे ते जे पुस्तकं इतरांना द्यायचे ना वाचायला, की बाबा कुणी जर मागितलं तर काही जण कशी, काही जण कशी, काहींना काय आवडतं काय. आता कसं तुम्हाला कसं मोबाईलवर बऱ्याच तरुणांना पोरांना पाहायला आवडतं, तसाच प्रकार जे वाचनप्रेमी आहेत ना, आवड फार महत्त्वाची, ते वाचणारच, ते काही लय डोक्याला लावित नाही. हा बघितलं बाबा कधीतरी देण्याला आल्यावर चार पाच मिनटं त्याच्यापेक्षा नाही, कारण ते सुद्धा एक व्यसनाचे पोरणं पानं. आता ते जे पुस्तकं दहावीस मित्र असतात, कोण असतात, शेजारी पाजारी असतात, त्यांचं बिल्डिंग सोडून शेजारच्या तीन तीन रूम सोडून चौथ्या जे प्लॉट आहे, फ्लॅट आहे, फ्लॅट फ्लॅट म्हणजे असं आहे, ती ती फ्लॅट संस्कृती असते, तर दरवाजा कायम बंद असतो शहरामध्ये. तर त्या फ्लॅटमध्ये एक मुलगा राहिला आहे, त्याचं वय तेवीस आहे आणि हा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे विशाल. आता हा जो विशाल आहे ना, ह्याची हिस्ट्री जाणून घ्या. हा गावाकडचा, पण त्या फ्लॅटमध्ये तो एकटाच राहायचा. फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि त्याला नोकरी पण होती बऱ्यापैकी, म्हणजे चाललं होतं त्याचं. सगळ्यात महत्त्वाचं तो ते आता एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये बुथासारखा राहत असल्यामुळं एकटं मन, बघा एखादी जर घटना व्हायची असेल ना तर त्याला बऱ्याच गोष्टी, बरेच कंगोरे असतात, ध्यानात ठेवा. एकटं मन म्हणलेलं की सैतानाचं घर, वाईट वाईट विचार घरी येणार. घरात घर गजबजलेलं असलं, घरात घरची लक्ष्मी असली, मुलांचे खेळणं बागडणं असलं, काही चुकलं बाकलं लक्ष ठेवायला म्हातारा माणूस असलं, लय मो ते परिपूर्ण घर म्हणतात. पण त्या माणसात घरात एकटंच राहायचं म्हणलं ना की थोडं डोक्याला ताण होतो आणि थोडे वेगळे वाईट विचारसुद्धा मनात येऊ शकतात. हा जो विशाल आहे, हा विशालची थोडीशी ओळख हे किशोरबरोबर झाली. शेजारीच म्हणल्यावर काय, कुठं जाणं येणं, कुठं काय, असं व्यवस्थित एकमेकाला मदत करणं. त्या निमित्ताने तो त्या किशोरच्या घरी पण यायचा. आता हा एक तर तुंबल्याला, तुंबल्याला म्हणजे बिगर लागणार, त्याला तुंबल्याला म्हणतात आमच्याकडे गावाकडं, की त्याचं काय सेक्सची ती तहान आहे, जी ती गरज आहे ती काही पूर्ण होत नव्हती. पण त्याला इतर अनेक पर्याय होते ना. बऱ्याच जणांचं असं असतं की बुवा समजा रेड लाईट एरिया आहे, तिथं तर मुंबईत लय मोठा आहे, त्याला जर एवढं कंट्रोल होत नव्हतं तर त्यांनी तिथं जायचं. हा त्या सुप्रियावर लाईन मारायचा, पण कशी बामटी लाईन, बामटी लाईन एक प्रकार असतो. बामटी म्हणजे कशी की समोर दाखवताना असं दाखवायचं की हाले सोजवळ, अतिशय चांगला, जस काय पांडुरंगाचाच अवतार आहे, संत तुकाराम महाराज बनायचा प्रयत्न करायचा. पण ह्याच्या मनामध्ये कुठंतरी पाप असायचं. ते चोरट्या नजरेने का व्हायना त्या सुप्रियाला निहाळायचा. आणि मिडीज मिडीज घालतात तसलं बघा, ती ती सिटीत काही साडी बिडी राहील नाही तुम्हाला सांगतो, ती गावाकडची आपल्या सिटीत तसलं काही नाही. ती पोतं आता आपलं गव्हाचं पोतं आहे ना बारदाण्याचं, त्याला दोन बाजून जर कट केलं तर ते वरून जर घातला हात त्याच्यात तर कसं दिसन सांगा बरं, त्याला म्हणतात मिडीज. हा, ती अशी गोल असते सगळी, बाकी काय नसतं त्याच्यात, ते गोल मिडीज असली. पण ती मिडीज ते सुप्रिया वापरायची ना, हात तिच्याकडे चोरट्या नजरेने पाहायचा. आता ह्याच्या मनात दोनदा असं चाललं होतं, ह्याचा ह्याचा विचार असा होता विशालचा की कुठंतरी आपलं अनैतिक संबंध इथं स्थापन व्हावं किंवा आपल्याला कुठंतरी आकडा लागावा, ही बाई आपल्या गळाला लागावी. आणि नवरा तर काही दिवसभर घरी नसतो, आपल्या लग्न होईपर्यंत अजून वर्षाने होते का दोन वर्षाने होते का चार वर्षाने होते, तर वर आपली इथं फ्रीमध्ये चांगली सुंदर स्त्री, स्वच्छ स्त्री, निरोगी स्त्रीशी आपले संबंध होत ही तिच्या, म्हणून तो त्या बुधवार पेठेसारख्या किंवा वेश्याकडे जात नव्हता. ही एक मानसिकता, हे झालं फाउंडेशन. पण सगळं व्यवस्थित असं, ह्याचं बी लग्न विशाल झालंच असताना तो त्याच्या प्रयत्नात होता. तो त्याला जे मागायचे ते मागण्याच्या निमित्ताने किंवा ते शरीर सुख स्थापन, शरीर संबंध स्थापन करण्यासाठी त्या किशोरशी मैत्री करून पुस्तकात त्याला कळलं ना, दोन दोन कपाटावरून पुस्तक आहेत बुवा यांच्याकडं, ह्यो असा वाटा म्हणजे जाणून दिलं की मी लय दर्दी गर्दी वाचनातला आहे, न्यायचा पुस्तक आठवड्याला, चार दिवसाला, पाच दिवसाला, आठवड्याला पुस्तक वाचायचा, आणायचा. तर वाचायचा का नाही कोणाला माहिती, पण त्या निमित्ताने तो पुस्तक द्यायला आणि आणायला त्या घरी जायचा. आणि त्या घरी गेल्यानंतर बारा साडेबाराची जी वेळ होती त्या टायमात तिथं कोणीच नसतं. कारण विषय असा आहे की ही जी वेळ आहे ह्या वेळेमध्ये दुपारी शुकशुकाट असतो, लोकं काही झोपतात दुपारची, सिटीत तर सगळं पॅक बंदच असतं, डबल दरवाजा असतो, आत एक लोखंडी एक असं असतं. ती कोण आहे काय आहे, कारण फिरिस्ते बिरिस्ते त्यात मर्डर करतात, कुठं लुटत्यात, सिटीतलं काम लय बेकारी. आपल्याकडं पटांगणाला कसं आहे, गाया गुरं डोरं कोंबड्या जोंबड्या शेरडं करडं सगळं आपला पटांगणाला असतं. आणि आपल्या इथं मागणारी येतात, भिक्षा मागणारे येतात, सगळं नंदीवाले येतात, सगळं म्हणजे मागणारी ग्रामीणला काय तसा विषय नसतो. शहरात निव्वळ असं ती काय असं त्याचं जगच चार भिंतीच्या आत असं शहरात असं आहे ते. आणि शेजारचं असं आहे, चप्पल एक इंच जर तिकडे गेली तर ती शेजारी कंप्लीट करतो की तू ही चप्पल एक इंच माझ्याकडे आली, ती लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. आता इथं ह्या परिस्थितीमध्ये ह्या विषयाने असा निर्णय घेतला की आज भावना अनावर होऊन किंवा कसा बी म्हणा, पण आज विचारायचंच किंवा आज मिठी मारायची, ही त्याच्या फिट डोक्यात. बघा, मानवी मेंदू एखादा जर त्याच्या डोक्यात बसलं की त्याचं त्याला त्याच्या पलीकड की त्याचे काय परिणाम होतील ही त्याला कळत नाही. तो फक्त त्याच्याच नादात असतो की बाबा आता हे सुख मी कसं घेऊ. आता इथं गंमत बघा काय होती, तारीख उजाडली पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस, मंगळवारचा दिवस होता. त्या दिवशी सकाळच्या पारी साडेआठ नऊ वाजता लोकल होती ती, किशोर शिंदे नोकरीला निघून गेले. सुप्रिया घरी, तो मुलगा होता दहा वर्षाचा. त्या दिवशी नेमकं त्या सुप्रियाला थोडासा थ ताप आल्यामुळं, अंग गरम असल्यामुळं तिची जी मैत्रीण आहे तिचं नाव आहे स्वाती जाधव, तिला सांगितलं की तुझ्या मुलाबरोबर माझ्या मुलाला तू शाळेत ने, मी आज काय येत नाही. चालते म्हणली. ती मुलाला ते श्लोक होता अकरा वर्षात, त्याच्याबरोबर गेला. आता लहान मुलं जास्त सांभाळा, दहा अकरा वर्षाची मुलं थोडी म्हणजे हँडल करायला सोपी येतात, कारण कळतं त्यांना. ती त्या मुलांना घेऊन गेली. श्लोक गेला तर ती राहिली घरात एकटी. आता हा जो विषय आहे याचं सगळं लक्ष तिथं होतं, कोण जाते कोण येते. मग ह्यांनी काय केलं, बरमोडा टी शर्ट, हा ती सिटीत मुंबईचं शहरात उष्णता दमट हवामान असतं कायम बारा महिने, त्याच्यामुळे ते अशी जास्त खुले राहतात लोक, म्हणजे लय असं पॅकबंद कपडे घालीत नाही. कंटिन्यू चोवीस तास पंखे चालू असतात तिकडं, ए सी असेल ए सी, पंखे असेल पंखे, कसं असेल तसं, म्हणजे त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार. आता ह्या विषयाने बघितलं की आता ही सुप्रिया घरात एकटीच आहे, आपला कार्यक्रम इथं होऊ शकतो. साडेबारा पावणे एकची वेळ होती. हा घरी गेला. गुलाबी कलरची एक चप्पल त्यांनी पायात घातली होती, ती चप्पल त्यांनी बाहेर सोडली आणि बेल वाजवली. इकडं तिकडं सगळं अंदाज घातला, सी सी टी व्हीचा काही विषय नव्हता, शेजारचाच माणूस आत शिरला. आत शिरला म्हणजे ते हातात त्याच्या दोन पुस्तकं होती, ती दोन पुस्तकं त्यांनी तिच्या हातात दिली शिवचरित्राची, आणि म्हणलं मला दुसरं एक पुस्तक पाहिजे. ठीक आहे म्हणले, मी चेक करते. सोपा होता, सोप्यावर त्याला बसवला. आणि रोजच्या जो बघण्यातला आहे त्यातला माणूस असला ना की कुणी असं डाऊट घेण्याचा असा विषयच नसतो. अनोळखी माणसाला त्यांनी दरवाजा उघडला नसतो सुप्रियाने. मग अहो आत बसला कारण डेली येणार आहे ना तो, तो तिथं सोप्यावर बसला. ही त्या कपाटाकडे गेली आणि ती रॅकमध्ये जी पुस्तकं आहे त्याला जे पाहिजे होतं ते नावं अशी ती पाहत होती त्या पुस्तकाकडं, पाठमोरी उभी. हा पाठीमागून आला आणि त्या बाईला कवळ घातली. जशी कव, आता तुम्हाला सांगतो ह्याच्यात बी असं आहे, चांगली स्त्री, वाईट स्त्री, कामांध स्त्री, बरेच प्रकार आहे ना. लोकाच्या काय अशा रस्त्यावर पडल्यात का मला सांगा, की बाबा तुम्हाला जे आवडेल ती लगेच तुमच्याबरोबर यायला. तुम्हाला सांगतो, शंभरातून दोन खराब असतात, नाही असं अठ्ठ्याण्णव स्त्रिया चांगल्याच असतात, दोन दोन खराबच असतात. म्हणजे त्यांचं काय हार्मोन्सचा प्रॉब्लेम असतो किंवा काय ते लाथाड्याचा प्रॉब्लेम असतो, लफड्याचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे लफडे जास्त होत्यात, मर्डर होत्यात, पण अठ्ठ्याण्णव चांगल्याच आहेत. ही स्त्री सुप्रिया ही अत्यंत चांगल्या स्व स्वभावाची संस्कारी आणि तिच्याकडे सगळं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची तिची वाचनशक्ती अफाट होती. शिवचरित्राचं आणि याचं जे जिला जिचा अभ्यास आहे ती स्त्री अशी अनैतिक संबंधाला ह्याला अक्कल पाहिजे ना, ह्या विषयाला हां ह्याला अक्कल पाहिजे की अशी स्त्री आपल्या गळाला लागू शकते का. यांनी मिठी मारल्याबरोबर त्या स्त्रीने प्रचंड वेगाने किंकाळी फोडली, शीत गरबाडलंच हा की आवाज म्हणलं की त्याला लगेच मग ते जे स्वप्न होतं त्यांनी धरलेलं की आमचा सेक्स पटन आमकं तमकं हे सगळं एका क्षणात त्याच्या माइंडने असा निर्णय घेतला, बापरे आता लोक जमा होत्याल का काय, मला धरत्याल का काय, मला चोप देत्याल का काय, माझी इज्जत जाईन, माझी नोकरी जाईन. हे एका क्षणात मानवी मेंदू असा निर्णय घेतो. तुम्हाला सांगतो, किंकाळी फोडली की त्यांनी लगेच तोंडाला हात लावला तिला आणि तशाही परिस्थितीत तिला म्हणजे अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. पण ती बाई इतकी हुशार होती, त्या बाईने अत्यंत कडकडून चावा घेतला, नुसता चावाच नाही घेतला तर जसं तिचं तोंड मोकळं सोडलं तिने परत एकदा किंकाळी फोडली. तिने किंकाळी फोडली की त्या आवाजाने बा आता फ्लॅटमध्ये कसं असतं, थोडं घरात घर घरात घर, थोडं आवाज बाहेर गेला नाही, दुपारच्या टायमाला अशी स्मशान शांतता असल्यामुळं तिच्यापर्यंत कोण पोचलं नाही. शनी असा त्याच्या विशालने असा निर्णय घेतला की शी अंडर कंट्रोल आहे, आता आता सोडून द्यावा कार्यक्रम पुरा होणारच आहे, नाही द्यावा म्हणून त्याने तिचं जे मुंडकं आहे ते बिथाडाला आपटलं, बिथाडाला आपटलं, तिथून परत फरशी आपटलं आणि पाठीमाग असतो लहान मेंदू, ती बेशुद्ध पडली अक्षरशः रक्तस्रावाला. तिच्या जो कवटी त्याला क्रॅक गेली पाठीमागून, कारण म्हणजे फरशीचा मार सगळ्यात बेकार समजला जातो, लय मार लागतो. ती बेशुद्ध पडली, जसं ते रक्ताचा ओघळ लागला, हे गरबाडलं आणि हे तिथून पळालं. हा पण ते पळण्याच्या आधी त्यांनी एक काम केलं, चार दोन टिपके दहा टिपके जे काही रक्ताचे फरशी पडले होते शीट पुसून घेतले आणि त्यांचा जो सोफा बेड कम सोफा असतो बघा, बेड पण होतं आणि सोफा पण, खाली मोकळी जागा असते, त्याच्यामध्ये तिची बॉडी टाकली त्या सुप्रियाची, लावून घेतलं आणि थोडे जे वाकडा तिकडा लागला थोडा ईदभर, तो वाकडा लागला म्हणजे सेफमध्ये नाही लागला, तिथून ते निघून गेला परवा नाही म्हणून. आता सी सी टी व्ही काय नव्हता तिथं. संध्या दीड वाजली, दीड वाजायच्या आसपास ती जी ने न्यायला जायची त्या श्लोकला शाळेत, ती काय आलीच नाही. ती असा विषय झाल्यामुळं ती मैत्रीण म्हणली तुझी आई आली नाही, मम्मी आली नाही. मग तिने फोन लावला, ते उचलला नाही. ती परत त्या मुलाला घेऊन आली, म्हणली वडील आई काय दरवाजा उघडत नाही, बाहेर कुठंतरी गेली असेल, तू आमच्या तिथं थांब. शेजारी तो श्लोक थांबला मुलगा.
बारा वाजल्या, एक वाजल्या, दोन वाजले, तीन वाजल्या, रात्रीचे आठ वाजले. आठ वाजता नवरा घरी आला. सिटीत असं असतं, तुम्हाला माणूस मरून गेलेलं सुद्धा कळत नाही. हा, बरेचसे नट नट्या बिट्या काय बघा एकांत राहतात ना, फार सडत्यात बिडत्यात मरत्यात. रवींद्र मान महाजनीची तीच अवस्था झाली. लय एकाकी जीवन सगळ्यात वाईट. शी घरी आल्यावर त्यांनी घरात बघितली इकडे तिकडे, त्याला ती बायको काय कुठे दिसली नाही. त्याला काय झालं बा? मग ह्यानी फोन कोणाला करावा? विशालला. या अरे ती घरी नाही असं तसं नाही का? बरं म्हणला चोवीस तास वाट बघा, आपण एफ आय आर दाखल करू असं तसं. विशाल त्याच्याबरोबर किशोरबरोबर एफ आय आर दाखल करा. आणि पोलीस स्टेशन आहे मानपाडा पोलीस स्टेशन. मुंबईमध्ये गुन्हेगारांची मानसिकता कशी आहे काय कशा त्या स्टेपचे पोलीस अधिकारी मुंबईत असतात, ध्यानात ठेवा. आणि आर्थिक शहर आहे, राजधानीचं शहर आहे, काही जरी झालं तरी त्याचा इफेक्ट अख्ख्या महाराष्ट्रात पडतो. हे राजकारण लोकंसुद्धा इतके लबाड असतात किंवा हुशार असतात की चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे अधिकारी जे संवेदनशील एरिया आहेत ना तिथं चांगलेच अधिकारी टाकणार. तुम्हाला सांगतो, एक नंबर अधिकारी. मानपाडा पोलीस स्टेशनला जसं ती तक्रार दाखल केली, ते म्हणले थोडी वाट बघा, आली तर आहे ना, तर आपण आपल्या पद्धतीने आम्ही हे करतो. कुठे मिसिंग मिसिंग दाखल केली त्यांनी, दाखल करून घेतली. घरी आला तर त्याची किशोरची बहीण किंवा पाहुणे रावळे जवळपास जे असतात ना, की अचानक बायको बेपत्ता झाली तर काय हे असा कोणाच्या मनात काय कोणाच्या पण बोलून दाखवत नाही की बाबा आपली बायको काय पळून गेली का काय. मग ते किशोरला जास्त त्याच्या बायको म्हणजे बायकोबद्दल जास्त त्याच्या नवऱ्याला माहीत असतं, त्याला पूर्ण खात्री होती की आपली बायको आपल्याला धोका नाही देऊ शकत, जाऊ शकत नाही. अगदी म्हणजे विषय असा होता. काय झालं असं काय झालं? शेजारची जी महिला ज्याच्याकडे श्लोक होता ती महिला आली म्हणजे तुम्ही सोफा असा तिरका का ठेवलाय? त्याला काय शंका असेल. ती ज्या महिलेचं नाव आहे शेजारच्या त्या म म स्वाती जाधव, त्या स्वाती जाधवनी तो सोफा उलगाडला तर ती बॉडी दिसल्याबरोबर ते आराडले मोठ्याने. लगेच पोलिसांना फोन केला. मानपाडा पोलीस स्टेशनचं पथक तिथं दाखल झालं. सगळी बाहेर काढली पाहुणं रावळं ही ती अशी. आणि मग त्यांनी ती बॉडी व्यवस्थित पाहिली तर त्या बॉडीच्या पाठीमागच्या साईडला हे होतं, रक्त होतं सगळं, कवटीला तडा गेल्यामुळं ती खलास झाली होती. त्याच्यानंतर ती बॉडी पोस्टमार्टमला पाठवून दिली. काय असेल त्या सूचना आणि वेळेस पोलिसांचं लय दुसरं माहिती. थोडी विनंती आहे, तुम्ही सणसुद्धा आला की दहा दहा हजाराचे कपडे घेता तुम्ही पैसे. आता तुमचा मुलगाच आजारी पडला तुम्ही दहा वीस हजार पन्नास हजार विचार करता का? अशा टायमाला माणूस नाही करत. दोन हजाराचा सी सी टी व्ही मिळतो, चायनाचा बसवा, चायना मेड हा, किंवा थोडा पण सी सी टी व्ही बसवा. हा तिसरा डोळा आहे तुम्हाला सांगतो सी सी टी व्ही म्हणजे. आणि आजच्या काळात त्याची नितांत गरज आहे. हा सोसायटीत मिळून एक बसवा, कसा आहे बसवा, पण सी सी टी व्ही असन तर आजकाल हे गुन्हेगार, चोर, विक्रेते, अमके तमके लहान मुलांच्या मुलींच्या हात टाकण्याआधी किंवा महिला त्यांचं टार्गेट बांधण्याआधी ते सी सी टी व्ही जिथं असेल ना तिथं थांबत नाही, ते पुढे निघून जातात. हा फायदा आहे सी सी टी व्हीचा. मी म्हणतो सी सी टी व्ही तुमची शक्यच नाही बा तुम्हाला घेणं दारापुढं बसावणं. भंगारात दहा वीस रुपयाला सी सी टी व्ही मिळतो बघा खराब झालेला, ते आणून चिकटवा तिथं. त्याला काय माहिती, तुम्हाला माहिती आहे आत्म्याला की सी सी टी व्ही आपलं दहा रुपयाचा आहे, पण चोराला काय माहिती आहे दहा रुपयाचा आहे. हे असं करावं लागतं. तुम्ही तो बसवा आणि तो बसवल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट शंभर टक्के गुण हमखास. हा सी सी टी व्ही फार गरजेचा आहे. पोलिसांनी बघितलं सी सी टी व्ही काय नाही काय नाही, कोण असेल काय असेल. ज्या अर्थी आता गणित कशी असतात पोलिसांच्या बघा, ज्या अर्थी ह्या महिलेनी आधीचं प्लायवूडचा दरवाजा उघडला, नंतर एक सेफ्टी दरवाजा असतो लोखंडी, तोही उघडला. ओळखीचा माणूस असल्याशिवाय लोखंडी दरवाजा उघडला नाही, हा पहिला मुद्दा असतो. तपास कसा केला तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणून आजूबाजू चौकशी केली सगळ्यांना, आता विशाललाही केली, कुणाला पाहिलं होतं का काय, कोणाला पाहिलं नाही. पण जे समोरून लोक त्या दारापुढून जायचे इतर फ्लॅटमधले, त्यांनी सांगितलं की बाबा बारा साडेबाराची एक म्हातारी होती, त्यांनी सांगितलं बारा साडेबाराच्या आसपास एक गुलाबी कलरची चप्पल इथं बाहेर होती. बा बघा आत कार्यक्रमचा आता गुलाबी कलरची चप्पल, मग गुलाबी कलरची चप्पल कोणाची असं, आता ही तुम्हाला सांगतो ती जी घटना आहे ही गुलाबी कलरची चप्पल म्हणलं की हा विशाल तर चपापलाच बा, कारण ती गुलाबी कलरची चप्पल असं सहज इकडे तिकडे फिरायला त्या बरमोडावती आपली सोपी पडते म्हणून त्याचीच होती ती. मग कोणाकोणाची गुलाबी चप्पल आहे, पोलिसांनी लगेच कॉन्स्टेबलने राऊंड मारला की याची तर दिसलीच त्याला. हा तरी काय म्हणले नाहीत पोलीस, चालतंय. पोलीस स्टेशनला पोलीस गेले आणि सगळ्यांसमोर न उचलता गपचीप येऊन त्याला उचलला, गाडीत घेतला आणि पोलीस स्टेशनला नेला. त्या ठिकाणी थोडंसं त्याचा म्हणजे तिळाचं तेल, त्यानंतर त्याला बोंगळा करून त्याची मालिश केली, देशी चालू मालिश केली सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी. आणि मालिश केल्यानंतर तो बोलायला लागला. त्याला बिर्याणी मागवली, बियर मागवली, पेत असेल तर सगळं त्याचं हे केलं. हा मग त्याला मोकळं झालं की माझी एवढी सेवा केली, माझं कर्तव्य आहे तुम्हाला आता सांगणं सगळं. अशा प्रकारे त्यांनी हा असा कार्यक्रम असतो पोलिसांचा. त्याचा कार्यक्रम असा पद्धतीने राबवला की तो पटापटा मोकळं झाला. मग त्यांनी सांगितलं की ही मला आवडत होती, माझं हिच्यावर प्रेमबिंब काय नाही, पण माझी वासना गेली आणि मी माझ्या डोक्यात असं होतं की जबरदस्ती अत्याचार करायचा आणि आबरूच्या लाजेच्या भीतीने ते कुणाला सांगणार नाही, आणि अशा पद्धतीने संबंध आमचे ही होत्या, ही ते प्लॅनिंग केलं होतं, म्हणून त्यांनी मिठी मारली होती. झालं उलटं, ती इतके मोठ्याने ओरडली, नंतर त्याला मारावं लागलं, माझ्यातून नकळत झालं दुनियादारी.
लसूण. हा, आता ह्याचं ऐकून घेतल्यानंतर कबुली झाला, विषयच मिटला. ही जी घटना आहे त्या घटनेनंतर तीनशे दोनचा गुन्हा तर लागला त्याच्यावर, तिथं त्याचं आयुष्यच बरबाद झालं, विषय संपला. पण ज्याच्या ज्याच्या डोक्यात आहे बाबा, याला शेजारने आवडतात, बऱ्याच जणांची नजर आहे काहींच्यावर, चांगल्या स्त्रियांच्यावर, सोडून द्या. तुम्हाला सांगतो, मंगळवार होता त्या दिवशी पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस आणि अत्यंत ही चांगली सुप्रिया शिंदे यांच्या मंगळवार म्हणजे देवीचा वार असतो हा, त्या चांगल्या बायला त्याच्या नादाला लागल्यामुळं हा विषय झाला, हिथं कामातून गेलं, तिला जेवणीशी मारलं यांनी. असा प्रकारे असे नराधम तुमच्या आजूबाजूला पन्नास माणसं आहेत, पन्नासात दोन नराधम शंभर टक्के आहेत, तुम्हाला माहीत नाही ते कोण आहेत, त्यांचं रूप आहे पोरून लई सोजवळ आहेत, चांगले आहेत. तुम्ही बावाटवानी त्याला म्हणतात जाळे दळण आणून देईन, किराणा आणून देईन, ही वस्तू गरीब कुठल्याही रूपात नराधम असू शकतो. त्यासाठी सी सी टी व्ही सगळ्यात गरजेचं आहे असं मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे. या भागातून काही जर बोध घेण्यासारखं असलं तर लाईक करा, नाही तर त्याविषयी सोडून असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.